सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री रामनवमी. हा दिवस विशेष आहे कारण याच दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला. त्याचबरोबर नवरात्रीची सांगता याच दिवशी होणार असून घटविसर्जन देखील केलं जाणार आहे. हा दिवस केवळ उपवास आणि पूजेसाठीच नाही तर शुभ संधी सुद्धा घेऊन येणार आहे विशेष उपायांसाठी, जे तुम्हाला सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात रामनवमीच्या दिवशी कोणते उपाय करावेत आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. आणि या दिवशी करायचा असा एक उपाय जो आपल्याला सुखसमृद्धी, धनसंपत्ती आणि घरात चैतन्य निर्माण करून देऊ शकेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आधी सांगितल्याप्रमाणे सहा एप्रिल रोजी श्री रामनवमी आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झालाच, शिवाय या दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे. या दिवशी घटविसर्जन केलं जाणार आहे, ज्याला महानवमी असं म्हणतात. आता रामनवमी आणि महानवमीमध्ये काय फरक आहे हे सर्वात आधी जाणून घेऊया. श्री रामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला झाला म्हणून ती रामनवमी साजरी केली जाते. तर महानवमी ही नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या शेवटी त्याच दिवशी साजरी केली जाते, जी देवी दुर्गेच्या पूजेला समर्पित आहे. रामनवमीला दिवसा पूजा महत्त्वाची असते, तर महानवमीला नवरात्रीच्या रात्री पूजा करण्याचं विशेष महत्त्व असतं. विशेषतः प्रदोष आणि निशीथ काळात पूजा केली जाते. रामनवमीच्या दिवशी रामचरितमानस, रामरक्षा स्तोत्र, रामचालिसा, मूळ रामायण किंवा रामगीता यांचं पठण केलं जातं. तर महानवमीला दुर्गा सप्तशती, चंडीपाठ किंवा दुर्गा चालिसाचं पठण केलं जातं. शिवाय चैत्र महिन्यातील नवमी तिथीला प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. हा दिवस नवरात्र समाप्तीचा असून घटविसर्जनाचा दिवस असतो. विशेष म्हणजे यंदाची रामनवमी रविवारी आली, त्यामुळे सूर्यदेवाशी संबंधित उपाय करणं अधिक लाभदायक ठरू शकतं असं सांगितलं जात आहे. मग अशा वेळी काय करावं तर श्री रामनवमीच्या दिवशी संपूर्ण पूजा करावी, ज्यात घरातील मंदिरात रामदरबाराची स्थापना केली जाऊ शकते. प्रभू श्री रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत आणि शत्रुघ्न यांच्या मूर्ती किंवा फोटो असेल तर तो स्थापित करावा. गंगाजल शिंपडून मंदिर शुद्ध करावं. श्री गणेशाची पूजा करावी आणि त्या पूजेनंतर प्रभू श्रीराम आणि त्यांच्या कुटुंबाचा अभिषेक करावा. अभिषेकासाठी गंगाजल, पंचामृत, दूध, तूप, मध, दही आणि साखर, सुगंधी जल वापरावं. अभिषेकानंतर मूर्तीला फुलं, हार, अत्तर, चंदन, नवीन वस्त्र अर्पण करावीत. विशेषतः नैवेद्य अर्पण करावा. गोड पदार्थ अर्पण करावेत. पंचामृत, बेसन लाडू, गूळ, चण्याचा प्रसाद द्यावा. फळं असेल तर केळी, सफरचंद, संत्री किंवा हंगामी फळं अर्पण करावीत. भक्तिभावानं धूप, दीप आणि कापूर आरती करावी. या दिवशी श्रीरामांचे नामस्मरण आणि ग्रंथवाचन केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. त्यासाठी या दिवशी पठन करायचे मंत्र आणि स्तोत्र कोणते? तर श्री रामरक्षा स्तोत्र जे शत्रूंच्या नाशासाठी वाचन करावं, सुंदरकांड जे संकट निवारणासाठी वाचावं, अध्यात्म रामायण किंवा वाल्मिकी रामायणाचे काही भाग वाचावे. याचबरोबर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आता या दिवशी करायचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय कोणता? तर प्रभू श्री रामचंद्रांना अभिषेक केल्यानंतर, त्यांची षोडशोपचारी पूजा केल्यानंतर मनोकामना पूर्तीसाठी प्रभू श्री रामचंद्रांचं नाव अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा तरी वहीवर लिहावं. शक्य असल्यास बाळ श्रीरामाला खेळणी किंवा झोपाळा अर्पण करावा. यामुळे घरात आनंद टिकून राहतो. याचबरोबर आपण तुळशीसमोर बसून रामचरितमानस किंवा सुंदरकांड पठन करावं. या दिवशी दुपारी बारा वाजता राम जन्मोत्सव सोहळ्याचा जयघोष करावा. यावेळी जय श्रीराम असं म्हणावं. आता यंदा ramanavami रविवारी आली असल्यानं सूर्यदेवाची पूजा करणंही शुभ ठरू शकतं. त्यासाठी सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्या भरून ताजं पाणी आणि त्यात लाल फुलं, गूळ आणि तुळशीपत्र टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. गुळाचं सेवन करावं आणि लाल रंगाची वस्त्र परिधान करावीत. गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना तांब्या, गूळ, गहू आणि लाल यापैकी काहीही दान करावं. याचबरोबर या दिवशी घटविसर्जनाचा विधी आहे, त्यामुळे तो कधी आणि कसा करावा? तर सकाळी देवीची महापूजा करून घट विसर्जन करता येऊ शकतं. देवीला गुलाल, हळद कुंकू, लाल वस्त्र, फुलं अर्पण करावी. नदी, तळे किंवा घराच्या बागेतच पाण्यात घट विसर्जित करावा. घटातील पाणी घरात शिंपडून उरलेलं पाणी झाडांना अर्पण करावं. आता रामनवमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये? तर रामनवमीला काय करावं? तर सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करावीत. श्रीरामचंद्रांचं ध्यान करून रामचरितमानस वाचावं. राम दरबाराची पूजा करावी आणि नैवेद्य दाखवावा. या दिवशी श्री हनुमानाची विशेष पूजा करून गोड चण्याचा प्रसादही वाटावा. काय करू नये? तर मांस, मद्य आणि तामसिक पदार्थांचं सेवन या दिवशी करू नये. घरात वाद किंवा राग टाळावा. खोटं बोलू नये किंवा कोणाचाही अपमान करू नये. कर्ज किंवा कोणाकडूनही उसनवारी या दिवशी अजिबात घेऊ नये. याचबरोबर या दिवशी महत्त्वाचं एक काम तुम्ही करावं, ते म्हणजे प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरात जाऊन पुढील मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुल्य श्री राम नाम वरानने. मंत्र परत एकदा ऐका. श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुल्य श्री राम नाम वरानने. या मंत्राने देव लवकर प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो, मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या कार्यात आपल्याला यश मिळत जातं. भगवान प्रभू श्रीरामाला पिवळे वस्त्र आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करू शकता. ते खूप शुभ मानलं जातं. रामनवमीच्या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि दान करणंही खूप शुभ मानलं जातं.
याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, रामनवमीच्या दिवशी अडथळ्यांपासून मुक्त होण्यासाठी प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करून श्री रामस्तुतीचा पाठ करावा. या दिवशी आपण सुंदरकांडाचंही पठण करू शकता. असं केल्यानं प्रभू श्री रामचंद्र लवकर प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. शिवाय आपण दक्षिणावर्ती शंखानं प्रभू श्रीरामाला अभिषेक करावा, हे आपल्या सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्त मिळण्यास मदत करू शकते. शिवाय सुखी वैवाहिक जीवनासाठी या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांसह माता सीतेचीही पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहतं असं सांगितलं जातं. तर मंडळी, ramanavami दोन हजार पंचवीस हा एक अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचं पूजन, दानधर्म आणि विशेष उपाय केल्यानं जीवनात शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. या पवित्र दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण करणं आणि त्यांच्या शिकवणुकीचं पालन करणं अत्यंत फायदेकारक ठरू शकतं. तर मंडळी, तुम्ही श्री रामनवमीच्या दिवशी कोणते उपाय करता, यामुळे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म सोहळा कोणत्या पद्धतीने साजरा करता हे सुद्धा सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.